नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि तुम्ही बघताय माझ्या मागे संत्र्याची बाग, जी की आपण आता मृगभराला धरण्यासाठी तयारी करत आहे. आता आजचं टेम्परेचर सगळीकडे तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना किंवा जवळपास भारतभरातल्या, तर आज टेम्परेचर एकेचाळीस बेचाळीसच्या आसपास असेल. आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये झाडं जगवणं, झाडांना सुखरूप ठेवणं खूप कठीण आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. पाण्याची परिस्थिती खूप खालावत चाललेली आहे, तरी पण इथल्या शेतकऱ्याला पाण्याची परिस्थिती चांगली असल्यामुळं तुम्हाला ही ग्रीनरी जी दिसते, तर बघा तुम्हाला झाड दाखवतोय, हे बघा थोडंसं नॉर्मल पाला गळतोय, पण ग्रीनरी खूप चांगली आहे. आता ही ग्रीनरी तुम्ही जे पाहताय ही मागच्या तीन महिन्याआधी ही ग्रीनरी नव्हती अशी. ह्याच्यामधलं तुम्हाला झाड दाखवतोय की झाडं कसे झाले होते पिवळसर. बघा हे झाड असं एक जळालंय. त्याच्यानंतर हे बघा, हे न्यूट्रिशन डिफिशियन्सी, फायटोपथेरा, हे सगळं असं रोगाने ग्रासलेलं झाड होतं. आता हे थोडं बऱ्यापैकी तीस चाळीस टक्के कंट्रोलमध्ये आलेलं आहे. हे झाड पण तसंच झालं होतं. आणि बाकी हे जवळपास ऐंशी टक्के झाडं अशाच कंडिशनमध्ये होते, पण ते आपण आता बऱ्यापैकी ठीक केलेले आहे. त्याला वेळोवेळी स्प्रे घेऊन, वेळोवेळी ड्रेंचिंग करून ते बऱ्यापैकी कंट्रोल केलेलं आहे. आता याचं आपण बघूया शेतकरी बांधवांनी हे फ्लोचं पाणी कधी दिलं होतं. तर बघा इथे ओलावा आहे थोडा आणि यांच्याकडे पाणी चांगलं आहे. तर एक दहा बारा दिवसाआधी यांनी फ्लोचं पाणी दिलं होतं आणि त्याचा परिणाम हे झाडं असे आहे हिरवेगार आणि रेस्टवर पण जात आहे, पण असे एकदम शॉकमध्ये बिलकुल झाडं नाही. बघा किती सुंदर दिसतंय झाडं. आणि आता तुम्ही काही मागील व्हिडिओमध्ये जे बघितले खूप शॉकमध्ये गेलेले आहे आणि पाणी पण संपलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांनी थोड्या थोडक्या पाण्यामध्ये ॲडजस्टमेंट करणं गरजेचं आहे, नाहीतर आपले झाडं मरून जातील. त्यामुळं शेतकरी बांधवांनी संत्र्याच्या बागेकडे जातीनं लक्ष देणं गरजेचं आहे आणि पाण्याची बचत करून झाडाला पाणी देणं हे गरजेचं आहे. आता आता सध्या एक तुम्हाला मदत दुसरा विषय घेतो. सध्या मार्केटमध्ये तुम्ही काही न्यूज ऐकताय, पेपरमध्ये पण आलंय की दोनशे बावीस रुपये किलो संत्रा जातोय पुणे मार्केटला, दीडशे रुपये ॲव्हरेज पडतंय. तर ही गोष्ट खरी आहे, पण आता ते फळं इतके किरकोळ आहे, काही जणांचे पन्नास कॅरेट राहिले, वीस कॅरेट राहिले, शंभर कॅरेट राहिले, असे राहिले सुले फळांचे ते पैसे बनत आहे. ते टिकवणं एवढं सोपं नाही आहे.
आणि मार्च एप्रिल महिन्यापर्यंत म्हणजे आता दोन तीन दिवसाआधीची पट्टी आहे जे की तुम्हाला सांगितलं मी दोनशे रुपये किलोपर्यंत संत्रा, तर एवढ्या दिवसापर्यंत सर्व माल आपला टिकू शकत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी अशा न्यूजला मनावर घेऊ नये की बाबा आपण पण पुढच्या वर्षी बाग एप्रिलपर्यंत नेऊया, जेणेकरून आपल्याला पण तेवढे पैसे भेटेल, तसा भाव मिळेल. तर असं हे क्वचित एखाद्या वेळेस होते असा रेट मिळणं, आणि माल पण क्वचित असा एखाद्या वेळेसच आपल्याला झाडाला टिकतो. त्यामुळे शक्यतो शेतकऱ्यांनी मार्केट जानेवारीमध्ये चांगलं असते, त्यामुळे जानेवारीमध्ये माल आणण्याचा प्रयत्न करावा. फेब्रुवारीमध्ये थोडासा डाऊन होते मार्केट, मृग बारवल्यांचं गोष्ट सांगतोय. तर जानेवारीमध्ये शक्य तितका लवकर जर माल आणला तर आपल्याला चाळीस ते पन्नास रुपयाचा बाजार मिळतो आणि तो योग्य भाव आहे संत्र्यामधला. आता आपण बोलू याच्या तानाबद्दल. तर ह्या बागेला आपण आता इथून पुढं तानावर सोडणार आहे. जमीन थोडी काळीची आहे आणि मुरमाळ पण आहे खाली एक दो दोन अडीच फुटावर. तर याला आतापासून जर आपण तानावर सोडलं तर हे झाडं तग धरणार म्हणजे तग धरणार आहे पाऊस येईपर्यंत. तर ठिबकनी आता शेतकऱ्याला आपण विचारणार आहे, कारण शेतकरी येणार आहे, आल्यावर त्यांना विचारूया की याला शेवटचं पाणी हे फ्लोचं कधी दिलं होतं आणि ठिबकचा काय प्लॅन चालला आहे. तर ठिबकचं जर यांचं पाणी चालू असेल चार दिवसाआड पाच दिवसाआड, तर जास्तीत जास्त एक चार चार पाच दिवस म्हणजे दोन पाणी आपण याला देणार आणि पूर्ण भाग तानावर सोडून देणार. म्हणजे आता तिथून पुढे हा एकदम चांगला ताण बसून पूर्ण बाग फुटायला तयार होईल. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं की हे झाडं आता पाच वर्ष जुलैमध्ये कंप्लीट होतील याला, आणि पाचव्या वर्षी पहिल्यांदा आपण धरतोय. मागच्या जूनला आपल्याकडे हा बाग नव्हता, त्यांनी धरण्याचा प्रयत्न केला पण फुटला नाही. काही कारणं असतील, पाऊस वेळेवर पडला नाही किंवा बाग नवतीवर चालला गेला. आणि तुम्हाला जे त्याच्यानंतरचं सांगितलं मागच्या तीन महिन्याआधी हा नव्वद टक्के पिवळा होता, तो की आपण जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कंट्रोल केलेला आहे. एक दहा टक्के राहिला आहे, तो दहा टक्केमध्ये आपल्याला जून महिन्यामध्ये कंट्रोल करायचा आहे असे झाडं. म्हणजे हा पिवळेपणा, आता पिवळेपणा हे पानं गळून जातील, नवीन शेंडा त्याचा चांगला आहे आणि तो शेंडा आपल्याला हिरवागार ठेवायचा आहे कायम, असा हा शेंडा. तर अशा प्रकारे असा हा बाग आहे. आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये झाडं जगवणं आणि झाडं निरोगी ठेवणं खूप सध्या कठीण आहे. विदर्भामध्ये डिंक्या रोगाचा किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये डिंका रोगाचा खूप मोठा प्रादुर्भाव आहे. त्यावर बरेचसे आपण प्र पर्याय दिले, काहींचा फायदा झाला, काहींचा नाही झाला.
पण आता इथून पुढे त्या डिंक्याला जसं पाणी कमी होईल, आपण तानावर सोडू तसा तो डिंका आपोआप कमी होईल. पण बुरशीनाशकचे स्प्रे घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या फांदे जळणार नाही. आणि त्याच्यासाठी एलिएटची ड्रेंचिंग किंवा एलिएटची फवारणी केलेली कधी योग्य, हे सगळ्यात चांगलं डिंक्या रोगासाठी किंवा फायटोप्थेरा रोगासाठी सगळ्यात चांगलं आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं मी फायटोप्थेरासाठी सध्या फायटोप्थेराचा खूप मोठा प्रादुर्भाव यावर्षी अटॅक आहे, तर त्या रोगावर लवकरात लवकर कंट्रोल करणे गरजेचं आहे, नाहीतर झाडाला ते पूर्ण खतम करून सोडते. आणि बाकी तानाचं तर तुम्हाला सांगितलेलं आहेच, आणि त्याप्रमाणे ताण देऊन आपण यावर्षी मृगबार चांगल्या प्रकारे फोडण्याचा प्रयत्न करूया. बाकी अजून काही माहिती लागल्यास तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. कमेंट्स बरेच लोक करत नाही, कारण त्यामुळं कमेंट्स जर आल्या तर आपल्या लक्षात येते की आपल्या व्हिडिओमध्ये काय कमी पडते, काय शेतकऱ्यांना अजून पाहिजे, कोणती माहिती कमी पडते, ते सगळे आपण देण्याचा प्रयत्न करतो. आणि शेतकऱ्यांना वेळोवेळी नॉलेज, असे नॉलेजवाले व्हिडिओ भेटावे यासाठी आपण प्रयत्नशील राहतो. फक्त तुमच्या कमेंट्स आल्या पाहिजे, जेणेकरून मला नवीन नवीन गोष्टी अजून कळतील, अजून तुमचे नवीन प्रॉब्लेम कळतील आणि त्या प्रॉब्लेमवर सोडू सोल्युशन देण्याचं काम मी करत राहील. धन्यवाद.